नमस्कार, Amol Bharti Art या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांच्या अंगी विविध कलागुण असतात आणि या कलागुणांचा जोपर्यंत आपण विकास करत नाही तोपर्यंत या विद्यार्थ्यांचे जे कलागुण आहेत त्याला मूर्त स्वरूप येत नाही आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होत नाही. तर असंच कलागुणांचा विकास करण्यासाठी आमच्या शाळेने आज इथे रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तर विद्यार्थी कशा प्रकारे ते करत आहेत, रांगोळी कोणत्या रीतीने काढत आहे, त्यांच्यामध्ये या कलेचा विकास कोणत्या रीतीने झालेला आहे याबद्दल आपण अधिक माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघूया की हे विद्यार्थी या रांगोळी स्पर्धेमध्ये किती मग्न झालेले आहेत. विविध प्रकारचे आकार, काही भौगोलिक आकार तर काही वैज्ञानिक आकार काढण्यामध्ये हे विद्यार्थी इथे व्यस्त असल्याचे आपल्याला दिसत आहे. या रांगोळी स्पर्धेची आत्ताच इथे सुरुवात झालेली आहे आणि हे विद्यार्थी इथे या रांगोळी स्पर्धेमध्ये अतिशय हिरिहिरीने सहभागी झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. आणि या स्पर्धेने फुललेला हा संपूर्ण परिसर, या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांचे जे शिक्षक आहे ते मार्गदर्शन सुद्धा इथे करताना आपल्याला दिसत आहेत. काही शिक्षक इथे ऑब्झर्व करत आहेत ते कोणत्या रीतीने रांगोळी काढतायत. या स्पर्धेमध्ये साधारणतः शंभर विद्यार्थ्यांनी इथे पार्टिसिपेट केलेलं आहे. त्यांनी रांगोळीचं साहित्य आपल्या घरून आणलेलं आहे आणि विविध आकारांमध्ये ही रांगोळी ते इथे काढताना आपल्याला दिसत आहे. हे या दुसऱ्या पडवीतलं एक सुंदर असं दृश्य, या दृश्यामध्येही आपण बघू शकतो की हे विद्यार्थी जे आहे ते विविध रंगांचा वापर करून काही संदेश इथे देण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. या स्पर्धेला आता नुकतीच इथे सुरुवात झालेली आहे आणि हे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये एक वेळ त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्या वेळेचा इथे ते वापर करून व्यवस्थित आपल्या रांगोळी काढताना इथे हे विद्यार्थी दिसत आहेत. काही शिक्षक त्यांना मार्गदर्शन सुद्धा करताना इथे दिसत आहेत. आता आपण बघू शकतो की या रांगोळ्यांनी आकार घेतलेला आहे आणि इथे या रांगोळ्यांचं परीक्षण सुद्धा परीक्षकांच्या द्वारे होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, इथे बघू शकतो की आपण ही विद्यार्थ्यांनी रांगोळीच्या माध्यमातून साकारलेली ही हृदयाची आकृती आहे. ही भौगोलिक एक आकृती आपल्याला दिसून येते आणि पृथ्वीचे अंतरंग यामध्ये दाखविण्याचा इथे प्रयत्न झाल्याचे आपल्याला दिसते. ही आहे डिजिटल तापमापी. परीक्षकांच्या द्वारे इथे यांचं परीक्षण होत आहे. या आकृतीमध्ये हवेतील विविध घटक दाखविण्यात आलेले आहे. हे ग्रामीण जीवनाचं प्रतिबिंब, ज्वारी, तांदूळ, गहू, पेशींचे आकार, सेव्ह अर्थ सेव्ह नेचर असा एक सुंदर संदेश देणारी, पाण्याचं महत्त्व जाणणारी ही सुंदर रचना. जपान व भारतातील भूमीचे उपयोजन या रांगोळीच्या माध्यमातून साकारलेलं आहे आणि इथे सेव्ह वॉटरचा हा संदेश, सुंदर संदेश यामधून देण्यात आलेला आहे. सेव्ह वॉटरचाच परत इथे संदेश दे-, देत आहे आणि बेटी बचाव बेटी पढाव हा सुंदर संदेश दे-, देणारी ही रांगोळी. पुन्हा आपल्याला दिसते की ही एक सायंटिफिक रांगोळी आहे. वनस्पतीच्या पेशी, प्राणी पेशी इथे आपल्याला दिसून येत आहे. वर्ग आठवीचा हा विद्यार्थी आहे. रांगोळी ही कला मुलींचीच नसून ती मुलांची सुद्धा आहे, या प्रकारचे संदेश इथे आपल्याला हे विद्यार्थी देतात. रिसायकलचा संदेश आहे.
पृथ्वीवरील जमीन व पाणी याचं जे प्रमाण आहे ते या रांगोळीच्या माध्यमातून दा-, विद्यार्थ्यांनी दाखवलेलं आहे. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक तिरंगा इथे या रांगोळीतून साकारलेला आहे. चंद्राच्या विविध ज्या छटा आहे ही एक भौगोलिक रांगोळी इथे आपल्याला बघायला मिळते. हवेतील विविध घटकांचे जे प्रमाण आहे त्या घटकांच्या प्रमाणावरती आकार घेतलेली ही एक रांगोळी. इफेक्ट ऑफ ॲटमॉस्फेरिक रेफ्रॅक्शन्स हे या रांगोळीमधून आपल्याला दिसते आणि हा ह्युमन I इथे साकारलेला आहे विद्यार्थ्यांनी. हे विद्युत घट आहे. आयनिक संयुगांचे गुणधर्म यामधून सांगण्यात आलेले आहे. ही एक भौमितिक आकृ-, आकृती आहे. चौकोन, आयात, त्रिकोण, वर्तुळ. सुंदर संदेश या विद्यार्थ्यांनी दिलेले आहे आणि ही शाळा नेहमी विद्यार्थ्यांच्या या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध गोष्टी इथे आयोजित करीत असते.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आदर्श विद्यालय फुले यांचा यांची आज जयंती.
परत इथे काही भौमितिक आकृत्या आपल्याला दिसून येत आहेत.
प्रभ्या प्रखर सूर्याची तुमच्यासात क्रांतिकारकी विकसित लवकर त्यावर समर्पण होण्याची नय फुले उतरो आनंदाची आपण आलात मान सर्वांची आहे कार्यक्रमाची कळवणी आहे दीपालीच्या गुणाची.
हा रोबोट इथे आहे. चंद्राच्या छटा इथे आपल्याला दिसून येत आहे. चला शिकूया याचा संदेश या रांगोळीच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. ही आपली पाटी आणि त्या पाटीवर गिरवलेले हे सुंदर अक्षर
कार्यक्रमाचे पुढील आणि महत्वाची पायरी म्हणजे अध्यक्षपद. कोणताही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाची सूत्र चालवण्यासाठी अध्यक्षाची गरज असते.
हे कलरची ओळख आहे या रांगोळीमध्ये आपल्याला दिसते.
अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची शान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची जाण, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाचे तर्कज्ञान आणि अध्यक्ष म्हणजे शब्द चिन्हांचे बाण, अध्यक्ष म्हणजे विचारांची खाण, अध्यक्ष म्हणजे विचार विचारांची खाण.
वातावरण, जलावरण, शिलावरण, पृथ्वीचे आवरण, जलशुद्धीकरणाची ही एक रांगोळी आपल्याला दिसत आहे.
तर आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपल्या शाळेचे प्राचार्य आदरणीय माननीय श्री मोरे सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना
पर्यावरणाचे रक्षण काळाची गरज. आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हे नेहमीच विद्यार्थ्यांमध्ये दडलेले जे कलागुण आहे त्यांना बाहेर काढण्यासाठी विविध प्रयत्न करणारी, एक सदोदित प्रयत्न करणारी ही एक शाळा आहे आणि हाच एक उपक्रम इथे आपल्याला या विद्यार्थ्यांनी साकारलेला दिसतोय आणि ही शाळा नेहमी या विद्यार्थ्यांना मदत करत असते.
येथे शर्मा अमृतगमय. सावित्रीबाई यांच्या भूमिकेत असलेली जान्हवी म्हात्रे, तसेच रमाईच्या भूमिकेत असलेली रंजिता भूमिकेत नीरज झाले, तसेच आनंदीबाई जोशी यांच्या भूमिकेत असलेली अदिती डहाके, तसेच दीपाली चव्हाण यांच्या भूमिकेत असलेली तनुश्री निकम, तसेच सिंधुताई सपकाळ यांच्या भूमिकेत असलेली हर्षा तिवारी.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.